हिंदू धर्मामध्ये मृत व्यक्तीचा म्हाळ म्हाळ करणे किंवा म्हाळ घालणे ही एक महत्त्वाची प्रथा आहे. यामागे धार्मिक, सामाजिक आणि आध्यात्मिक अशा अनेक कारणांचा संदर्भ आहे. म्हाळ म्हणजे काय? म्हाळ म्हणजे मृत व्यक्तीच्या नावाने धान्य, अन्न, पाणी, तीळ, वस्त्र किंवा पैसे दान करणे. मृत्यूनंतर ठराविक दिवस, मुख्यतः दहावा, तेरावा, वार्षिक श्राद्ध इत्यादी म्हाळ केले जाते. म्हाळ का करतात? पितृऋणाची परतफेड. प्रत्येक मनुष्य आपल्या पितरांच्या ऋणात जन्म घेतो. मृत्यूनंतर त्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून त्याच्या नावाने दानधर्म करणे म्हणजे म्हाळ. आत्म्याच्या प्रवासासाठी सहाय्य. मृत्यूनंतर आत्मा यमलोकाकडे जातो असे शास्त्र सांगते. या प्रवासात पाणी, अन्न, तीळ यांचे प्रतिकात्मक दान त्याला मार्गात सहाय्य करते अशी श्रद्धा आहे. श्राद्ध आणि पितृकार्याचा भाग. म्हाळ हे श्राद्धकर्माचा महत्त्वाचा भाग आहे. जसे श्राद्धाने पितरांना तृप्ती मिळते, तसे म्हाळाने त्यांना दानाचे पुण्य मिळते. सामाजिक दृष्टिकोन. म्हाळ करताना ब्राह्मण, गरजू किंवा भिक्षुकांना अन्न, वस्त्र, धान्य दिले जाते. यामुळे दानधर्म होतो आणि समाजातील दुर्बल घटकांना मदत मिळते. शुद्धीकरण आणि कृतज्ञता. मृत व्यक्तीने आयुष्यात आपल्यासाठी जे केले त्याच्या आठवणीने त्याच्या नावाने दान देणे ही कृतज्ञतेची भावना आहे. यामुळे कुटुंबाचे शुद्धीकरणही घडते. धार्मिक संदर्भ. गरुड पुराण आणि स्मृतिग्रंथांमध्ये म्हाळाचे महत्त्व सांगितले आहे. तीळ, जल, धान्य यांना पितरांसाठी श्रेष्ठ मानले आहे. दान केल्याने आत्म्यास गती मिळते असे शास्त्र सांगते. थोडक्यात, म्हाळ करणे म्हणजे मृत व्यक्तीच्या आत्म्यास शांती मिळावी, त्याच्या पुढील प्रवासात सहाय्य व्हावे आणि पितृऋण फेडण्याची संधी मिळावी यासाठी केलेली धार्मिक व सामाजिक कृती आहे.